मी जसं काही <clears throat> महिन्यापासून स्पष्ट बोलतोय आणि तेच सकाळी प्रकाश आंबेडकरजींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की संजय सविता राजाराम राऊत हे कॅमेराच्या समोर खोटं बोलतात, खोटी माहिती देतात, खोटा हवा आणतात, जागा वाटपाची जे काय आतमध्ये जी काय परिस्थिती आहे महाविकास आघाडीची, मी ऐकलं आहे की मोठा गँगवॉर सुरू आहे, एक दुसऱ्यावर बंदुका काढण्यापर्यंत ती परिस्थिती गेलेली आहे. म्हणजे महाविकास आघाडी ही व्हेंटिलेटरवर आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि तीच परिस्थिती आणि तेच तेच चित्र आज सकाळी प्रकाश आंबेडकरजींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. बाहेर पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना संजय सविता राजाराम राऊत हे मोठ्या बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही एवढा मान देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाला एवढा मान देतो, संविधानाची भाषा बोलतात. आणि आज प्रकाश आंबेडकरांनी आपल्या तोंडाने स्पष्ट केलंय की हा भांडूपचा शकुनी मामा हा कोणाचाच नाही, खोटं बोलणार आहे. म्हणून महाविकास आघाडी नावाचा हा जो पोपट आहे, मी परत परत सांगतो की तो पोपट मेलेला आहे. आणि राहुल गांधींचं पायगुण एवढा चांगला आहे की ज्या ज्या राज्यामध्ये जात आहे, ज्या ज्या राज्यामध्ये पाऊल आतापर्यंत त्यांनी भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्ताने ठेवलंय, तिथे तिथे याचा त्यांचा मित्रपक्ष सोडून गेलाय, याचा काँग्रेसमधून कोणतरी फुटलेला आहे. म्हणून आता त्यांनी महाराष्ट्रामध्ये एंट्री केलेली आहे, मी ऐकले आज कुठून तरी. आणि म्हणून महाराष्ट्रामधून जात असताना एक तर महाविकास आघाडीची भावपूर्ण श्रद्धांजली व्हायला वाहण्याची वेळ येणार आहे आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसमध्ये नेमकं काय भूकंप होतील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला परत एकदा कळेल. म्हणून परत सांगतो, महाविकास आघाडी हे संपलेलं दुकान आहे. आता ह्याच्या ह्या ज्या काय बैठका हे लोक ह्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेतात आणि आतमध्ये एक दुसऱ्याचे कपडे फाडतात आणि बाहेर येऊन मग खोटं बोलतात, या बैठकांना काही अर्थ राहिलेला नाही.